सध्या अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष हे स्वित्झर्लंडमधल्या दावोसकडे लागलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे महाराष्ट्रासाठी दावोसमधून काय काय घेऊन येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली दावोसमध्ये महाराष्ट्रासाठी पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार झालेत. बुधवारी झालेल्या सामंजस्य करारापैकी सर्वात मोठा गुंतवणुकीचा करार हा रिलायन्स समूहाचा ठरलाय. रिलायन्स समूहाच्या वतीनं नेमक्या कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये ही गुंतवणूक करण्यात आली आहे आणि Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात आजवरची सगळ्यात मोठी गुंतवणूक ही महाराष्ट्रात कशी आली, इतिहास कसा रचला गेला, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. World Economic Forum अर्थात जागतिक आर्थिक परिषद ही परिषद सध्या स्वित्झर्लंडमधल्या दावोस या शहरात सुरू आहे. या परिषदेत जगभरातले व्यावसायिक, राजकारणी आणि संबंधित अधिकारी आलेले आहेत. आपल्या देशात, आपल्या राज्यात जास्तीत जास्त गुंतवणूक व्हावी यासाठी सगळेच जण प्रयत्न करत आहेत. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आघाडीवर आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात आजवर आली नाही एवढी मोठी गुंतवणूक Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रासाठी आणली आहे आणि हा मोठा इतिहास घडलाय. महाराष्ट्रानं दोन दिवसात पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटी रुपये गुंतवणुकीसाठी एकूण चोपन्न सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या अतिभव्य गुंतवणुकीतून पंधरा पूर्णांक पंच्याण्णव लाख रोजगार निर्मिती होईल. दावोसमध्ये बुधवारचा दिवस हा महाराष्ट्रासाठी सुवर्ण दिवस ठरला. सर्वात मोठा गुंतवणुकीचा करार रिलायन्स समूहाचा ठरला. रिलायन्स समूह महाराष्ट्रात फडणवीस सरकारच्या नेतृत्वाखाली मोठी गुंतवणूक केली. यामध्ये petrochemicals, polyester, green hydrogen, green chemicals, औद्योगिक विकास, रिटेल, डेटा सेंटर, टेलिकम्युनिकेशन आणि रिअल इस्टेट यासारख्या अनेक क्षेत्रात रिलायन्स उद्योग समूहाकडून तीन लाख पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे, असा करार बुधवारी करण्यात आलाय. या गुंतवणुकीतून बहुतांश जी गुंतवणूक आहे ती सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये झाली आहे, सर्व्हिस सेक्टरमध्ये झाली आहे. त्यामुळे तीन लाख रोजगार या निमित्तानं निर्माण होतील असं फडणवीस म्हणतायत. तर ॲमेझॉनकडूनही मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आहे. सुमारे एकाहत्तर लाख सातशे पंच्याण्णव कोटी रुपये इतकी गुंतवणूक ॲमेझॉननं महाराष्ट्रात केली आहे. एम एम आर या क्षेत्रात डेटा सेंटरच्या माध्यमातून ॲमेझॉन ही गुंतवणूक करणार आहे. ॲमेझॉनच्या या गुंतवणुकीतून त्र्याऐंशी हजाराहून अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अनेक कंपन्यांच्या प्रमुखांना भेटतायत आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित करतायत. फडणवीसांनी नुकतीच फिनलंड वाणिज्य मंत्री विले तावियो यांची भेट घेतली आणि महाराष्ट्र फिनलंडमधला व्यापारी संबंध याबाबत चर्चा केली. दरम्यान विरोधक नेहमीच महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवले जातात असा आरोप या सरकारवर करतात. मात्र फडणवीस यांची ही भरीव गुंतवणूक विरोधकांसाठी मात्र मोठी चोख अशी चपराक ठरेल असंच दिसतंय.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट करून सांगा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.